आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
महाराष्ट्रातल्या सर्व वसतिगृहांची चौकशी होणे गरजेचे आहे. शासकीय व निमशासकीय वसतिगृहांमध्ये जेवणाची व्यवस्था चांगली नसते, वागणूकही चांगली नसते. महिला वसतिगृहामध्ये तर तिथले वसतिगृह अधीक्षक यांचा वेगळाच कारभार चालतो. अशा वसतिगृहांची आणि मनमानी अधीक्षकांची कसून चौकशी होऊन त्या वसतिगृहाचे आणि मुलांचे म्हणणे ऐकून घेऊन तेथील राहणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचे काम शासनाने करावे. जे सामाजिक न्याय मंत्र्यांना वसतिगृहामध्ये दारूच्या बाटल्या मिळत असतील तर इतर कोणता कोणता प्रकार त्या ठिकाणी चालतो याची चौकशी होणे देखील गरजेचे आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभागाच्या बऱ्याच प्रकारे घोटाळा आहे, तो शोध गरजेचा आहे. अशा अधीक्षक, सहाय्यक आयुक्तांची वरिष्ठ स्तरावर चौकशी होणे आवश्यक आहे. सामाजिक न्याय मंत्री यांनी वसतिगृहामध्ये दारूच्या बाटल्या पकडल्या, तसे या वसतिगृहामध्ये अजून काय काय चालते असा सवाल सर्वसामान्यांमधून होत आहे.